श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 सरासरी 75.68% मतदान. आज पार पडलेल्या अत्यंत चुरशीच्या जत नगर परिषद निवडणुकीत 7 नगराध्यक्ष उमेदवारांसह नगरसेवक पदाचे 94 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद. दिनांक 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी दिनांक 21 डिसेंबर रोजी गेल्यानं उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 आज अत्यंत ईर्ष्या व चुरशीच्या व तणावपूर्ण वातावरणात पार पडली. जत नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या एका जागेसाठी 7 उमेदवार व नगरसेवक पदासाठीच्या 11 प्रभागातील 23 जागेसाठी 94 उमेदवारांनी ही निवडणूक अत्यंत ईर्ष्येनं व चुरशीनं लढवली. जत नगर परिषद प्रभाग क्रमांक 5 येथील भाजपच्या उमेदवार व माजी नगरसेवक गजानन उर्फ राजू जाधव यांच्या पत्नी भाजपकडून प्रभाग क्रमांक 5 मधून नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवार प्रणिता गजानन यादव यांना पोलिसांनी धक्काबुक्की करून बाहेर काढल्यामुळं या मतदान केंद्रावर काही वेळ तणावाचं वातावरण दिसून आले. दरम्यान जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी या प्रकरणी हस्तक्षेप करत हे प्रकरण मिटवल्यानं या प्रकरणावर पडदा पडला. प्रभाग क्रमांक 3 व 10 मध्येही उमेदवारांच्या मतदान केंद्रातील हस्तक्षेपामुळे थोडीशी बाचाबाची झाली होती. आज सकाळपासून सर्वच मतदान केंद्रावर अत्यंत ईर्ष्या व चुरशीनं मतदान होताना दिसत होते. सर्वच मतदान केंद्राच्या ठिकाणी पोलिसांनी चांगला बंदोबस्त ठेवला होता. प्रभाग क्रमांक 11 भाजपचे जत तालुका अध्यक्ष अण्णा भिसे यांचे नगरसेवक पदासही उभे असलेले बंधू मिथुन रमेश भिसे व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू संग्राम प्रमोद जगताप यांच्यात मतदान करून घेण्यावरून जोरदार ईर्ष्या पाहायला मिळाली. या मतदान केंद्रावर मतदानासाठी सकाळपासून ते मतदान करण्याची वेळ संपल्यानंतरही मतदारांनी रांगा लावल्यानं या ठिकाणी मतदान अधिकाऱ्यांना स्लिप वाटप करावी लागली. जत नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, शिवसेना ठाकरे गट व बसपकडून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव बाबूराव शिंदे यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून बांधकाम कामगार नेते सलीम नूर मोहम्मद गवंडी यांनी, तर राष्ट्रीय काँग्रेस रासप युतीचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे यांच्याबरोबरच 3 अपक्ष उमेदवार व जत नगर परिषद 11 प्रभागातील 23 जागेसाठी उभ्या असलेल्या 94 नगरसेवक पदासाठीच्या जागांसाठी मतदारांनी अत्यंत ईर्ष्येनं व चुरशीनं मतदान केल्यानं आज त्यांचं भवितव्य मतपेट्यात बंद करण्यात आलं आहे. आज झालेलं एकूण मतदान व प्रभाग असे: जत नगर परिषद एकूण मतदार 28,090, झालेलं मतदान 20,519. प्रभागनिहाय उमेदवारांना झालेले मतदान: प्रभाग क्रमांक 1 1831, 2441. प्रभाग क्रमांक 2 1749 पैकी 1308. प्रभाग क्रमांक 3मध्ये 2461 पैकी 1840. प्रभाग क्रमांक 4मध्ये 3212 पैकी 2304. प्रभाग क्रमांक 5मध्ये 2787 पैकी 1951. प्रभाग क्रमांक 6मध्ये 2805 पैकी 2009. प्रभाग क्रमांक 7मध्ये 2092 पैकी 1589 आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये 2375 पैकी 1627. प्रभाग क्रमांक 9मध्ये 2266 पैकी 1611 आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये 2341 पैकी 1788. प्रभाग क्रमांक 11मध्ये 3530 पैकी 2661 अशा प्रकारे मतदान झालं आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तिरंगीच लढत झाली असून प्रभाग क्रमांक 6, 5, 9, 10 व 11मध्येच विक्रम ताड, विक्रम ढोणे, सचिन मदने, इम्रान गवंडी, लक्ष्मण एडके, मोहन कुलकर्णी, संतोष मोटे, संग्राम जगताप, मिथुन भिसे यांची खरी प्रतिष्ठा ठरविणारी ही निवडणूक ठरणार आहे. बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी नागपूर उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार दिनांक 21 डिसेंबर रोजी ठेवल्यानं सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.